मेनोपास (Menopause) म्हणजेच रजोनिवृत्ती. 45 ते 55 या वयात लेडीजमध्ये म्हणजेच फिमेल्समध्ये, स्त्रियांमध्ये वेगवेगळे बदल होताना दिसतात. तर हे बदल कशामुळे होतात आणि मेनोपास (Menopause) म्हणजे नेमकं काय असते ते आज आपण जाणून घेऊया. तर मेनोपास (Menopause) याचे तीन भाग आहेत, प्री मेनोपास (Menopause), मेनोपास (Menopause) आणि पोस्ट मेनोपास (Menopause). तर प्री मेनोपास (Menopause) हा पिरियड 8 वर्षापासून 10 वर्षापर्यंत चालू शकतो. तर या पिरियडमध्ये स्त्रियांच्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होतात. याचं प्रामुख्याने कारण आहे की स्त्रियांच्या ओव्हरीमधून दर महिन्याला ओवम प्रोड्यूस होत असते, परंतु जेव्हा मेनोपास (Menopause) स्टार्ट होतो त्या कालावधीमध्ये ओव्हरीचं काम बंद होऊन जातं, म्हणजेच ओवम प्रोडक्शन बंद होऊन जातं आणि इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन हॉर्मोनची लेवल एकदमच कमी होऊन जाते. तर हे दोन हॉर्मोन्स कमी झाल्यामुळे स्त्रियांच्या शरीरात वेगवेगळे बदल होतात. तर हा कालावधी 8 ते 10 वर्षापर्यंत चालू शकतो. तर यामध्ये सगळ्यात आधी पिरियड्स इरेग्युलर होत जातात, म्हणजेच महिन्यात जी पाळी महिन्या महिन्यात येत असते ती इरेग्युलर होते. कधी 2 महिन्यात येते, कधी 4 महिन्यात येते, कधी 15-15 दिवसात पण येऊ शकते. आणि हे इरेग्युलर पिरियड काही महिने किंवा काही वर्ष पण चालू शकतात आणि मग हळूहळू ही पाळी यायचं बंद होते. तर जेव्हा ही पाळी यायचं बंद होते त्याला आपण मेनोपास (Menopause) म्हणतो आणि त्याच्या आधीपासूनच काही बदल व्हायला सुरुवात होतात. तर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हॉर्मोन कमी झाल्यामुळे स्त्रियांच्या वेगवेगळ्या अवयवांवर परिणाम होतो, जसं की बोन्समध्ये बोनची डेन्सिटी कमी होऊन जाते, म्हणजेच ऑस्टिओपोरोसिस होत जातं आणि हाडं ठिसूळ व्हायला सुरुवात होते, जॉईंट पेन सुरुवात होते. दुसरं म्हणजे वेट गेन. काही एक्सरसाइज केलं, डाएट केलं तरी पण वेट लॉस व्हायला खूप प्रॉब्लेम येतं आणि weight gain mainly around tummy, म्हणजेच पोटाचा वेस्ट सरकम्फरन्स हे वाढतो, पोटाचा घेर वाढत जातो आणि मेटाबॉलिझम एकदम स्लो होऊन जाते. तिसरं म्हणजे ब्रेन फॉगिंग, म्हणजेच काही गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करण्यास डिफिकल्टी जाते किंवा मग काही काही गोष्टी लक्षातसुद्धा राहत नाही. कधी कधी रूममध्ये गेल्यावर कशासाठी आलो आहेत किंवा फ्रीज उघडल्यावर काय काढायचं आहे हे थोड्या वेळासाठी विसरून जातो. तर हे सगळे बदल हळूहळू व्हायला लागतात आणि हे सगळं इस्ट्रोजन हॉर्मोनची डेफिशियन्सी म्हणजे कमतरता झाल्यामुळे व्हायला लागतात. तसंच मसल मास कमी होत जातो, म्हणजेच आपले मसल्स जे आहे मसल्सची ताकद कमी कमी व्हायला लागते.
त्याचसोबत कोलेस्ट्रॉल वाढायची, म्हणजेच रक्तामध्ये लिपिड्स, चरबीचं प्रमाण वाढायचं रिस्क वाढत जाते आणि ब्लड प्रेशरचा धोका होतो. त्यामुळे 40शीनंतर आपल्याला हे वेगवेगळे risk, BP, heart disease, heart attack या आजाराचे वाढायची धोका निर्माण होतो. तसंच चिडचिड होते, अँझायटी होते, कशाची तरी भीती वाटते आणि राग येतो, विनाकारण राग येतो, इरिटॅबिलिटी होते. तर हे सगळे बदल स्त्रियांच्या इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे, हॉर्मोन्स कमी झाल्यामुळे स्त्रियांच्या आयुष्यात येतात. तर जेव्हा मेनोपॉज म्हणजे आधी पिरियड्स इरेग्युलर होणार आणि मग जर एक वर्षापर्यंत, सलग एक वर्षापर्यंत, 2 वर्षापर्यंत पिरियड जर नाही आले तर त्याला म्हणायचं की मेनोपॉज झालेला आहे. तर हे प्री मेनोपॉजमध्ये सगळ्यात पहिलं सिम्पटम जे दिसतं ते आहे हॉट फ्लशेस, म्हणजेच अचानक चेहऱ्यावर आणि शरीरात गरमी गरमी होणे, स्वेटिंग येणे, झोप न लागणे आणि झोप लागली तरी अर्ध्या रात्रीतून अचानक घाम येणे. तर हे हॉट फ्लशेस पहिले सिम्पटम दिसतं आणि या मेनोपॉजमध्ये असे वेगवेगळे बदल होतात. आणि जेव्हा पूर्णपणे मेनोपॉज स्टॉप होतो त्याला आपण पोस्ट मेनोपॉज. त्याच्यानंतर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? तर जेव्हा आपले ऑस्टिओपोरोसिस होतं, म्हणजेच बोन्स ब्रिटल व्हायला लागतात, आपली स्किन ड्राय व्हायला लागते, वजायनासुद्धा ड्रायनेस येते आणि सेक्स डिझायर कमी होत जाते. तसंच हेअर ब्रिटल होऊन तुटतात, नाजूक होतात, नेल्स ब्रिटल होतात, नखे तुटतात, वेगवेगळ्या कॅल्शियमची, व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी निर्माण होते. आयर्न डेफिशियन्सी तर आधीच फिमेल्समध्ये असते, बहुतांश फिमेलमध्ये असते. तर अशा वेळेस लाईफस्टाईल आणि डाएट, एक्सरसाइज या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत स्त्रियांच्या आयुष्यात. तर आपण डाएट असं घेतलं पाहिजे की त्याच्यामध्ये vitamin D, calcium, iron, fibres हे सगळं भरपूर प्रमाणात आहे. म्हणजेच भाज्या, फ्रूट्स, दूध, दही भरपूर प्रमाणात घेतले पाहिजे. मोड आलेली मटकीसुद्धा आपण भरपूर प्रमाणात घेतली पाहिजे. तसंच आपण आपले हाडं मजबूत होण्यासाठी सकाळी कोवळ्या उन्हात फिरायला पाहिजे, वॉकिंग, मेडिटेशन करायला पाहिजे, योगा करायला पाहिजे किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेट लिफ्टिंग करायला पाहिजे, strengthening exercise, muscle strengthening exercise करायला पाहिजे. कारण आपले हाड ठिसूळ होत आहेत, तर त्या हाडांना पकडून ठेवणारे मसल्स आपल्याला स्ट्रॉंग पाहिजे आणि मसल स्ट्रॉंग व्हायला आपल्याला त्यांची ॲक्टिव्हिटी वाढवावी लागेल, म्हणजेच काही वेट स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज आपल्याला करावी लागेल. तसंच आपल्याला काही ब्रेन फॉग होत आहे तर आपण कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी करू शकतो किंवा मग एखाद्या स्पेशालिस्टला स्पेशलिस्टकडून आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. जर जास्त इरिटेबिलिटी, जास्त चिडचिडपणा होत आहे तर याच्यामध्ये मग काही सिरोटोनिन, अँटीडिप्रेसंटसुद्धा डॉक्टर आपल्याला देऊ शकतात किंवा मग खूप जास्त त्रास आहे तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार डॉक्टर आपल्याला हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपीसुद्धा स्टार्ट करतात, ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन आपल्याला दिला जातो. तर हे डॉक्टर आपण डॉक्टरशी कन्सल्ट केल्यावर ते आपल्याला हे सुचवतील जर गरज आहे तर. डोक्यात शांतता राहायला पाहिजे, यासाठी माइंडफुलनेस, योगा, मेडिटेशन या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि याचबरोबर आपण टेन्शन कमी करायला पाहिजे, स्ट्रेस फ्री राहायला पाहिजे.